नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज एकचल समीकरणे आणि ती कशी सोडवायची हे बघणार आहोत. आता एकचल समीकरण म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये एक लेटर असणार, ठीक आहे. हे जे लेटर आहे इंग्रजी मुळाक्षरातलं स्मॉल लेटर, ते जेव्हा असतं फक्त एकच असतं, त्याला आपण एकचल समीकरण म्हणणार. आता बघा, हे काय करायचं आपल्याला, आपल्याला एकच चल दिलेलं असणार आणि त्याची किंमत आपल्याला शोधायची असते. कशी शोधायची ते आपण आता बघणार आहोत. आता आपण पहिलं बघूया, x + 6 बरोबर 9 असं दिलेलं आहे ना. आता काय करायचं, हे x मला काढायचं आहे ना, तर मी ते डाव्या बाजूलाच ठेवणार आणि त्याच्यासोबतचा जो काही अंक असेल तो मी समीकरणाच्या दुसऱ्या बाजूला नेणार. कसा न्यायचा, चिन्ह बदलायचं. तो जी क्रिया करतो त्याची उलटी क्रिया इथे जाऊन करणार. इथे काय करतोय तो, बेरीज करतोय ना, इथे जाऊन तो वजाबाकी करणार. हा 9 मी असाच लिहिला, हे अधिक 6 आहेत, इकडे जाऊन काय होणार, वजा 6 होणार. कळलं तुम्हाला? इथे वजाबाकी करत असेल तिकडे जाऊन बेरीज करणार, इथे गुणाकार करत असेल तिकडे जाऊन भागाकार करणार, इथे भागाकार असेल तर तिकडे जाऊन गुणाकार करणार. असे समीकरणांचे आपण अदलाबदल करू शकतो. तर बघा, 9 वजा 6 3 आलं उत्तर. हे तुम्ही क्रॉस व्हेरीफाय पण करू शकता. एकचल समीकरणांची मजा ही आहे की आपल्याला ते लगेच क्रॉस व्हेरीफाय करता येतं. कसं क्रॉस व्हेरीफाय करणार, हा एक्सच्या जागी 3 टाकला, 3 अधिक 6 किती आले, 9 आले, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आता हे पण लागलेच करून बघूया. m वजा 7 बरोबर 4 आहे, ठीक आहे. मग आता हे m आपण असाच लिहिला, वजा 7 आहे तिकडे जाऊन काय होणार, अधिक होणार, म्हणून m किती आला आपला, 4 अधिक 7 11. आता ह्याला रिप्लेस करून बघा, 11 वजा 7 किती येणार, 4 येणार आहे, 4, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आता हे बघा, 5p बरोबर 15. आता हा 5 आहे, ह्या p सोबत काय करत आहे, गुणाकार करत आहे. 5p चा अर्थ काय होतो, 5 गुणिले p. मग आपण काय करूया, हा 5 इथे जाऊन भागाकार करणार, ठीक आहे. म्हणजे p किती येणार, 5 एके 5, 5 त्रिक 15. p किती आला, 3. इथे ठेवून बघा, p च्या जागी 3 ठेवून बघा, 3 गुणिले 5 15. क्रॉस व्हेरीफाय केलं लगेच आपण. आता शेवटचं काय आहे, p भागिले 2 बरोबर 8. मग काय करणार आपण, 2 इथे भागाकार करत आहे, तिकडे जाऊन काय करणार, गुणाकार करणार. किती आले, 16. इथे बघा 16 भागिले 2 8. लगेच क्रॉस व्हेरीफाय होतं की नाही, ही मजा आहे. आधी आपण हे सोडून बघूया. हा 2x अधिक 3 बरोबर 7. आता आधी काय करायचं, x सोबत जे काय आहे हे पद झालं ना, हे आपले एक पदी झाली, हिला आपण बदलायचं नाही, तसंच ठेवूया. आधी अंक कमी करून टाकूया. हा 3 इकडे अधिक आहे, तिकडे जाऊन काय होणार, वजा होणार. जादू करत नाही आहोत आपण, आपण काय करत आहोत, फक्त अंक इकडे, इकडचा अंक आपण तिकडे न्यायचा आहे, म्हणून त्याची जे बदल करणं गरजेचं आहे तो आपण करत आहोत.
मग 2x इथे येणार, 7 वजा 3 4 येणार. आता हा x इथे गुणाकार करत आहे 2 सोबत, मग 2 तिकडे जाऊन काय करणार? भागाकार करणार, म्हणून x किती येणार? 2 येणार. कळलं आपण काय केलं? एकच आहे ते फक्त की जिकडे तुम्ही समीकरणाची बाजू बदलणार त्या अंकाची तेव्हा त्याचं चिन्ह बदलायचं किंवा क्रिया बदलायची. आता इथे ह्याच्यामध्ये आपण 2 टाकून बघूया, क्रॉस व्हेरीफाय लगेच करायचं. x जागी आपण 2 टाकलं, अधिक 2 गुणिले 2 4 अधिक 3 किती येणार? 7. आलं उत्तर, म्हणजे आपल्याला x बरोबर 2 उत्तर बरोबर आहे. आता आपण हे गणित सोडवूया. आता बघा हे गणित जरा मोठं वाटतंय ना, इथे अंक पण आहे, चल पण आहे, इथे पण चल पण आहे, अंक पण आहे. मग आपण काय करूया, चल आपण एका बाजूला करूया, अंक दुसऱ्या बाजूला करूया. म्हणजे कसं करायचं ते बघा, हा x आपण इथे आणूया, हा x ते काय आहे चिन्ह धन आहे, इथे आपण त्याला ऋण करूया. काय केलं मी, ह्या x ला इथे आणलं आणि ह्या वजा 2 ला मी तिकडे नेते, वजा 14 असाच राहणार. ह्याचं चिन्ह बदलण्याचं काहीच कारण नाही कारण तो त्याच्या जागीच आहे. ह्या वजाचं मात्र आपण चिन्ह बदलणार. काय करणार आपण, अधिक आहे तो वजाबाकी करतो, इकडे येऊन तो बेरीज करणार, आणि हा x इकडे धन आहे, इकडे जाऊन ऋण होणार, आणि हा वजा 14 त्याच्या जागीच आहे, त्याची बाजू बदलली नाही आपण, म्हणून तो तसाच इंटॅक्ट म्हणजे तसाच राहिलेला आहे. 5x वजा x किती येणार? 4x येणार. वजा 14 अधिक 2 किती येणार? वजा 12. दोन भिन्न चिन्ह असल्या संख्यांची काय होते? वजाबाकी होते आणि चिन्ह मोठ्या संख्येचं लागतं. आता हा 4 आहे, x सोबत गुणाकार करतोय म्हणजे तिकडे जाऊन काय करणार? बरोबर भागाकार करणार. मग किती येणार उत्तर? 4 भागिले 12 किती आले? 3, आणि चिन्ह काय लागणार? वजा. ठीक आहे, आता आपण ह्या समीकरणामध्ये ह्याला ठेवून बघूया आणि क्रॉस व्हेरीफाय करूया. तर 5x वजा 2 हे दोन समीकरण आहेत ना, आधी आपण हे सोडूया. 5x आहे ना, वजा 3 वजा 2 किती येणार? 5 गुणिले वजा 3 आले वजा 15, वजा 2 किती आले? वजा 17 आले. एवढं कळलं? हे बघूया, x आहे वजा 3 वजा 14 किती आले? वजा 17 आले. दोन्ही समीकरण बरोबर, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. सोपं आहे की नाही? जास्त कठीण नाहीये. आपण फक्त एक शाब्दिक उदाहरण बघूया. गणित काय आहे? एक नैसर्गिक संख्या व तिची लगतची पुढची संख्या यांची बेरीज 85 आहे, तर त्या संख्या कोणत्या? कधी लक्षात घ्या, शाब्दिक उदाहरण असतं तेव्हा त्यात दिलेली माहिती जी असते ती लगेच लिहून घ्यायची शॉर्टमध्ये. नैसर्गिक संख्या म्हणजे काय असतात? 1 2 3 4 ना, सगळ्या धन पूर्णांक जे असतात त्याला आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. तर जेव्हा नैसर्गिक संख्या आहे आणि तिच्या पुढची लगतची पुढची संख्या म्हणजे समजा 1 आहे तर 1च्या पुढची संख्या कोणती झाली? 2 झाली. 10 असेल त्याच्या पुढची संख्या कोणती असेल? 11 असणार आहे, बरोबर. ह्याला आपण काय म्हणतो? लगतची संख्या झाली. त्यांनी काय सांगितलं की अशा दोन संख्या आहेत कुठल्या पण लगतच्या की ज्यांची बेरीज 85 होते. मग आता आपण अशा वेळा काय करायचं? अशा वेळा आपल्याला उपयोगी पडतात चल. आपण काय म्हणूया की जी नैसर्गिक संख्या आहे ना तिला आपण x म्हणूया, ठीक आहे. आणि तिच्या पुढची जी संख्या असणार आहे ती कशी किती असणार? x अधिक 1 असणार, कारण लगतची आहे म्हणजे तिच्यापेक्षा ती एकनेच मोठी असणार आहे. हे तुम्हाला कळलं का? दिलेल्या नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्यांना आपण काय म्हणलं? x आणि x अधिक 1. हे दोन्ही संख्यांची बेरीज किती आहे? 85 आहे. म्हणजे x अधिक एक्स अधिक 1 किती आहे? 85 आहे. बघा इथे आपलं समीकरण तयार होत आहे. आपण इकडे कंस खोलला, हे आपलं समीकरण तयार झालं. इथे मुळात तुम्हाला समीकरण तयार करता आलं पाहिजे. समजा क्षेत्रफळ दिलं असेल, मग तुम्हाला लांबी देतील, रुंदी देतील, मग एक्स आणि वाय असं गणित येणार तुमचं. कळतं तुम्हाला? असे आपण तिकडे चल टाकायचे असतात. आता एक्स अधिक एक्स किती येणार? 2x येणार अधिक 1 बरोबर 85. आता हा 1 इथे अधिक आहे, तिकडे जाऊन काय करणार? वजाबाकी करणार. मग किती येणार? 2x बरोबर 84 येणार. आता बघा हा 2x आहे, 2 जो आहे तिकडे गुणाकार करतो, तिकडे जाऊन काय करणार? भागाकार करणार. म्हणून आपला x किती येणार सांगा बघू मला? 42. ठीक आहे, इथे उत्तर आपलं संपलं का? x मिळाला म्हणजे उत्तर संपलं का? नाही, आपल्याला दोन संख्या शोधायच्या आहेत ना. मग पहिली संख्या काय आहे? 42 आहे. मग पुढची संख्या काय येणार? x अधिक 1 किती येणार? 43 येणार. मग उत्तर शेवटी असं वाक्य लिहायचं की म्हणून दिलेल्या नैसर्गिक संख्या 42 आणि 43 या आहेत. क्रॉस व्हेरीफाय करा बघू. 42 आणि 43 ची बेरीज किती येते? 85. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. मला ह्यामुळेच एकच समीकरण खूप आवडतात की तुम्हाला आपल्याला त्याचं उत्तर लगेच क्रॉस व्हेरीफाय करता येतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला ना? आवडला ना? मग लाईक करा बघू, आणि चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून करून टाका, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण चॅनल शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. ठीक आहे, thank you.